कसं आहे, कोणी समाजाचा कोणी उभं राहू द्या, त्याचीच आमचं दुमत नाही आहे. पण जे लांडे साहेबांवरती विश्वास आहे तो कायम राहील आणि लांडे साहेबांनी समाजाशी गद्दारी नाही करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
म्हणजे काय केलं नाही पाहिजे असं तुम्हाला अपेक्षा?
म्हणजे कुठल्याही पक्षाने किंवा कुणी जर हे ते आपलं काय म्हणते त्याला लालच दाखवायचा प्रयत्न केला तर त्या ती लालच घेऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे, याच्या इतर काही नाही.
लालूच दाखवून. बरं.
बस.
मग काय आता युवकांचा कसा प्रतिसाद राहू शकतो?
युवकांचा म्हणजे आमचं जे गाव आहे ना आमच्यामुळं, आता मी बाय बाहेरचं नाही सांगू शकत, आमच्या गावाचा लांडे साहेबांना भरपूर प्रतिसाद आहे.
चांगला प्रतिसाद आहे.
हो.
आता अनेक सुशिक्षित देखील उमेदवार उभे राहत आहेत, काही नोकरीला असणारे सुद्धा उभे राहणार आहे आदिवासी समाजाचे, आणि एक अ, थोडा अडाणी माणूस आहे देवराम लांडे, काय वाटतं?
नाही नाही कसं आहे, त्यांना जे उभं राहायचं आहे ना त्यांना आपलं दुमत नाही उभं राहण्याबद्दल, परंतु त्यांनी पण समाजाशी स कसं आहे एकत्रित यावं, समाजामध्ये बसावं आणि जे लांडे साहेबांचं कार्य आहे तसं कार्य काहीतरी करावं आणि मग बिंदास उभं राहावं, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही आपलं म्हणणं.
आदिवासी भागाच्या मताधिक्य आमदार होऊ शकतो का?
होऊ शकतात.
कसं?
जर आदिवासी समाजाने जर एक विचार केला तर लांडे साहेब भावी आमदार म्हणून निश्चित.
शंभर टक्के.
शंभर टक्के.